नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढच्या जबरदस्त भागामध्ये आता मात्र नंदिनी ही आरशासमोर उभी असते आणि ती ओठांचं चित्र मात्र आता त्या आरशावर काढते आणि म्हणते की हे हसू तुम्ही जीवा गमावलेलं आहे. तेव्हा आता नंदिनी रडत असते आणि काही झाले तरी आता हे हसू तुम्हाला परत आणावंच लागेल. तेव्हा आता जीवा म्हणतो की खरंच मी कित्येक जणांच्या अगदी ओठावरचं हसू हिसकावून घेतलेलं आहे, कित्येक जणांचं हसू मी हिरावून घेतलेलं आहे, त्यामुळे माझ्याच्याने काही हसू अगदी आपल्या ओठावर येतच नाही. त्यामुळे जो काही हसरा आणि खेळता जीवा होता अगोदरचा, तर त्या जीवाला तू विसरून जा. तेव्हा आता जीवा आपलं अगदी रडतच कामावर निघून जातो. तेव्हा आता नंदिनी म्हणते की अगोदरचा जीवा का? अगोदरचा जीवा अगदी शोधल्याशिवाय मी आता गप्प नाही बसणार. तर तयार राहा मिस्टर पसारेवाला, तुमची जी चकाचक बाई आहे ना ती शेवटी अगोदरच्या जीवाला शोधणारच. म्हणून नंदिनी आता खूपच खुश होते. तेव्हा आता नंदिनी पुन्हा आता जीवाच्या चेहऱ्यावरचा हसू परत आणण्याचं ठरवते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.